नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्यामार्फत महिलांना विविध योजना राबवल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये जिल्हा समाज कल्याण अधिकारी छत्रपती संभाजीनगर तर यांच्या अंतर्गत मागासवर्गीय महिलांना झेरॉक्स मशीन पुरवणे योजना जी सुरू झाली आहे, तर त्याकरता अर्ज कसा करायचा या संदर्भात संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर सगळ्यात प्रथम जो अर्ज आहे तो आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेला आहे. अर्जाची प्रिंट काढून तुम्हाला अर्ज स्वहस्ताक्षरात भरायचा आहे. तर येथे तुम्हाला अर्ज माननीय जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर या अंतर्गत करायचा आहे. तर येथे पंचायत समिती जी ज्या ठिकाणी तुमचा तालुका आहे त्या पंचायत समितीचं नाव टाकायचं आहे. नुकताच काढलेला फोटो येथे तुम्हाला चिकटवायचा आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला तुमचं नाव पूर्ण लिहायचं आहे. त्यानंतर राहणार मुक्काम, त्यानंतर पोस्ट आणि तालुका, त्यानंतर तुमच्या पंचायत समितीमार्फत तुम्ही जो अर्ज करणार आहात त्या पंचायत समितीचं नाव येथे लिहायचं आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचे कागदपत्रे लागणार आहे. त्यासमोर जर तुमच्याकडे डॉक्युमेंट असतील तर ते बरोबर करायचं आहे किंवा इथे आहे किंवा नाही यावर टिक करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव लिहायचं आहे, मोबाईल क्रमांक, पूर्ण पत्ता, त्यानंतर जातीचा तपशील, अशा प्रकारे माहिती लिहून झाल्यानंतर अर्जदार दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचा सदस्य आहे का, असल्यास सोबत प्रत जोडावी लागणार आहे. असेल तर आहे म्हणायचं आहे, नसेल तर नाही या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या, येथे फक्त करेक्ट मार्क करायचा आहे. जर असेल तर या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला सदरचा पुरावा जोडायचा आहे. त्यानंतर सन दोन हजार तेवीस चोवीसचे लाभार्थ्याचे कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न एक लाखापर्यंत असणे पाहिजे. उत्पन्न किती आहे ते पुढे लिहायचं आहे. त्यानंतर सक्षम प्राधिकारी तहसीलदार यांनी दिलेल्या उत्पन्नाचा दाखला सोबत जोडला आहे का, तिथे होय म्हणायचं आहे. सोबत सदरच्या दाखल्याची प्रत जोडायची आहे. त्यानंतर ग्रामसेवक यांनी दिलेला रहिवासी दाखला किंवा स्वयंघोषणापत्र सोबत जोडलेला आहे का, तर येथे होय या टॅबवरती क्लिक करायचं आहे. तर यानंतर जागेबाबत ग्रामसेवक यांनी दाखला दिलेला असेल तर तो सोबत जोडायचा आहे, आहे या टॅबवर क्लिक करायचा आहे. त्यानंतर व्यवसायासाठी लाभार्थ्याकडे स्वतःची जागा आहे का, असल्यास सोबत आठ अ जोडलेला आहे का, तर येथे जागा स्वतःची असेल तर होय म्हणायचं आहे, नसेल तर नाही या टॅबवर क्लिक करायचं आहे. आणि सोबत नमुना आठ अ जोडलेला आहे का, तर ते त्या आहे येथे देखील क्लिक करायचं आहे. त्यानंतर व्यवसायासाठी जागा भाड्याची जर असेल तर त्या घरमालकांचा करारनामा सोबत जोडलेला आहे का, तर तेथे करारनामा सोबत जोडायचे आहे. जर तुमची जागा नसेल तर तुम्ही इतर घरमालक जे असतील तर त्यांचा करारनामा सोबत जोडायचा आहे. त्यानंतर व्यवसायासाठी विद्युत पुरवठा आवश्यक असल्याबाबत ग्रामसेवक यांचा दाखला जोडलेला आहे का, तर ग्रामसेवकांचा सदरचा दाखला तुम्हाला घ्यावा लागेल आणि होय येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर यापूर्वी सदर योजनेचा लाभ घेतला नसल्यास दाखला संबंधित ग्रामसेवक यांचा जोडलेला आहे का, तर ग्रामसेवकांकडून तुम्ही यापूर्वी देखील योजनेचा लाभ घेतलेला नाही तर या संदर्भातला दाखला घ्यायचा आहे आणि तो देखील जोडायचा आहे. कुटुंबातील सदस्य शासकीय निमशासकीय सेवेत नसल्याबाबतचा दाखला संबंधित ग्रामसेवक यांचा जोडलेला आहे का, तर तो देखील दाखला जोडायचा आहे. त्यानंतर जर तुमच्या कुटुंबामध्ये शासकीय निमशासकीय सेवेत कर्मचारी असतील तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, याची उम-, याची लाभार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर लाभधारक गरजू पात्र असल्याबाबत संबंधित ग्रामसेवक यांचा दाखला देखील तुम्हाला जोडायचा आहे. जोडून होय या टॅबवर क्लिक करायचा आहे. लाभार्थ्यास लाभ देण्याबाबत ग्रामसभेत ठराव क्रमांक कधी झाला, त्यानंतर ठरावाचा दिनांक अशी संपूर्ण माहिती तुम्हाला पुढे लिहायची आहे. त्यानंतर लाभार्थी ग्रुप आणि त्यानंतर तुम्हाला ठराव देखील सोबत जोडायचा आहे. त्यानंतर लाभार्थी जो आहे तर त्याचं नॅशनलाइज बँकेचं पासबुक लागणार आहे, त्यासाठी खाते क्रमांक, त्यानंतर बँकेचं नाव इथे पुढे लिहायचं आहे. त्यानंतर I F C code क्रमांक आणि बँक पासबुकची झेरॉक्स पहिल्या पानाची तुम्हाला सोबत अटॅच करायची आहे. तर लक्षात घ्या, संपूर्ण अटी आणि नियम आणि शर्ती वाचून घेतल्यानंतर इथे दिनांक, स्थळ आणि अर्जाचं इथे स-, सही करायची आणि इथे नाव लिहायचं आहे. त्यानंतर इथे अर्जासोबत जोडायचे कागदपत्र या संदर्भात संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर सोबत जागेबाबत ग्रामसेवक यांनी दिलेला दाखला आहे, येथे क्लिक करायचा आहे. सक्षम प्राधिकाऱ्यांचा जातीचा दाखला लागेल, तहसीलदारचा उत्पन्नाचा एक लाखांपर्यंतचा उत्पन्नाचा दाखला जोडायचा आहे. दारिद्र्य रेषेखालील दाखला असेल तर जोडायचा, नसेल तर नाही येथे क्लिक करायचं आहे. ग्रामसेवक यांनी दिला रहिवासी दाखला, स्वयंघोषणापत्र यापैकी एक लागणार आहे. यापूर्वी सदर योजनेचा लाभ घेतला नसल्यास ग्रामसेवकांनी दिलेला दाखला घेणे कंपल्सरी आहे. कुटुंबातील सदस्य शासकीय निमशासकीय सेवेत नसल्याबाबतचा ग्रामसेवकांनी दिलेला दाखला, स्वयंघोषणापत्र लागणार आहे. ग्रामसेवेत योजनेचा लाभ देण्याबाबत घेण्यात आलेल्या ठरावाची नक्कल प्रत म्हणजे झेरॉक्स कॉपी लागणार आहे किंवा नक्कल प्रत म्हणजे दुबार कॉपी देखील लागेल. आधार कार्डची प्रत लागेल, राष्ट्रीयकृत बँकेच्या पासबुकची प्रत, त्यानंतर व्यवसायासाठी विद्युत पुरवठा असल्याबाबत ग्रामसेवक यांचा दाखला लागेल. लाभधारक गरजू व पात्र असल्याबाबतचा ग्रामसेवकाचा दाखला लागेल. याचबरोबर व्यवसायासाठी लाभार्थ्याकडे स्वतःची जागा असल्याबाबत पुरावा नमुना आठ अ देखील लागणार आहे. त्यानंतर व्यवसायासाठी जागा भाड्याची असल्यास त्या घरमालकाचा तसा करारनामा देखील लागेल. त्यानंतर खाली पाहू शकता की यानंतर गटविकास अधिकारी पंचायत समिती यांच्याकडे शिफारस पत्र देखील भरून घ्यायचं आहे. यामध्ये तुमचं नाव, त्यानंतर राहणार पत्ता, पोस्ट, त्यानंतर तालुका संपूर्ण माहिती लिहून त्यांची शिफारस पंचायत समितीमध्ये जाऊन संपूर्ण डॉक्युमेंट दाखवून तुम्हाला घ्यायचे आहे. तर लाभ न घेतल्यावर तुम्ही यापूर्वी कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नाही याचा दाखला देखील तुम्हाला सोबत जोडायचा आहे. त्यानंतर तर याचबरोबर तुमच्या कुटुंबामध्ये शासकीय किंवा निमशासकीय सेवेत कोणीही नाही याबाबतचा दाखला देखील तुम्हाला भरून घ्यायचा आहे. तसेच तसेच येथे लाभधारक गरजू व पात्र असल्याबाबत ग्रामसेवक यांचा दाखला देखील दिला आहे. तर भरून येथे ग्रामसेवकाची सही व शिक्का तुम्हाला घ्यायचा आहे. याचबरोबर तुम्हाला जर विद्युत पुरवठा आवश्यक असेल तर याचा देखील ग्रामसेवकाकडून इथे दाखला भरून सही शिक्का घ्यायचा आहे. तसेच जागेबाबत ग्रामसेवक यांनी दिलेला दाखला प्रत देखील येथे देण्यात आली आहे. येथे ग्रामसेवकाचा सही व शिक्का संपूर्ण माहिती लिहून तुम्हाला घ्यायचं. सगळे अर्ज आणि संपूर्ण माहिती या पी डी एफ फाईलमध्ये देण्यात आलेला आहे. संपूर्ण P D F file download करून सर्व दाखले भरून तुम्हाला पंचायत समिती किंवा समाज कल्याण विभाग छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तुम्हाला सदरचा अर्ज भरायचा आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची योजना इतरांपर्यंत नक्की शेअर करा. सदरची योजना फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापुरतीच मर्यादित आहे. तर योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.